आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
गुरुदेव, मी दादाच्या चरणांची शपथ घेऊन हा पण केला होता. जर त्यांच्या येण्यास एक दिवस जरी उशीर झाला तर मी जळत्या चितेत उडी मारून आपले प्राण त्याग करेन. आणि अजूनपर्यंत चारही बाजूला पसरलेले दूत आणि गुप्तचर यापैकी कुणीही हा शुभसमाचार घेऊन नाही आलं की दादांची पावलं अयोध्येच्या निकट येऊन पोहोचली आहेत. जर आज सूर्यास्तापर्यंत त्यांच्या येण्याची काहीही सूचना नाही मिळाली तर माझं प्राण त्याग करणं निश्चित आहे. म्हणून मी आपल्याला बोलावलंय. माझ्यानंतर आणि दादाच्या येण्यापर्यंत मी अयोध्येचं राज्य आपल्याकडे सोपवतो. शत्रुघ्न अजून लहान आहे, म्हणून हा भार आपल्यालाच उचलावा लागेल.
महात्मा भरत, श्रेष्ठ कुळाच्या वीरांनी वेळ येण्या अगोदर हताश होऊन निराशेला जवळ करणं उचित नाही. इतिहास बदलण्यासाठी एक क्षणही यथेष्ट होतो. म्हणून ज्या वीरांच्या कर्मांना इतिहास घडतो त्यांनी अंतिम क्षणापर्यंत कर्म आणि आशेचा त्याग केला नाही पाहिजे, हेच ज्ञानींचं मत आहे. म्हणून सूर्यास्ताच्या एक क्षण आधीपर्यंत तुला प्राण त्याग करण्याचा विचार करण्याचा अधिकार नाही.
गुरुदेव, आपण ज्ञानाच्या गोष्टी करताय, परंतु भावनेत ज्ञान कुठे असतं? मला तर राहून राहून असंच वाटतंय की माझ्या प्रभूला माझ्यात काही कमी दिसते आहे, ज्या कारणानं ज्या कारणानं त्यांनी माझा परित्याग केला आहे.
श्रीराम आपल्या प्राणाचा त्याग करू शकतात, परंतु आपल्या भरताचा त्याग नाही करू शकत. ते भरताला आपल्यापेक्षाही अधिक निर्मळ मानतात आणि सदा हेच सांगतात की माझा भरत धर्माचा सूर्य आहे, ज्याचा दिव्य प्रकाश तिन्ही लोकांमध्ये आणि तिन्ही काळांमध्ये जाज्वल्यमान आहे.
हे महात्मा, अशी मधुर वचनं बोलणारे आपण कोण आहात?
मी तर प्रभूचा एक सेवक आहे. श्री रामप्रभूंचा एक संदेश घेऊन आलो आहे. प्रभू भारद्वाज मुनींच्या आश्रमापर्यंत पोचले आहेत आणि वनवासाचा अवधी पूर्ण होताच अयोध्येला पोचतील.
खरंच माझे प्रभू आले? खरोखर खरोखर आपण माझ्यासाठी जणू भगवंताचं रूप आहात, ज्यांनी आपल्या वचनाच्या अमृतांनी मला प्राणदान दिलंय. माझा प्रणाम स्वीकार करावा.
हे काय करता महाराज भरत? मी तर आपलाही सेवक आहे. आपण मला ओळखलं नाहीत. मी हनुमान आहे.
हं? हनुमान, हनुमान, दादा, तू तर माझा प्राणदाता आहेस. तू हे नाही सांगितलंस वहिनी बरोबर आहेत ना? आणि आणि तो माझा लक्ष्मण, लक्ष्मण कसा आहे?
सर्व कुशल आहे. श्री रामप्रभूंनी रणभूमीमध्ये त्रिलोक विजयी रावणाचा वध करून तिन्ही लोकांना शोकमुक्त केलेलं आहे. माता जानकी आज गंगा मातेचे पूजन करण्यास थांबली आहे.
गुरुदेव, हा शुभ समाचार आपण मातांना आत्ताच ऐकवा.
भरत,
दादा, चौदा वर्षांपर्यंत शासनाचं हे ओझं घेऊन उभा आहे. आता सांभाळ आपली अयोध्या, आपलं हे कौशलराज. दादा, ही जबाबदारी मी आपल्या श्रीचरणांशी समर्पित करतो आहे, स्वीकार करावा.
भरत,
दादा, आपल्या प्रजेच्या बाबतीत जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा करावी. मी आपल्याप्रमाणे काही राजा नाही, मी तर केवळ एक सेवक आहे.
भरत, अनंत काळापर्यंत तिन्ही लोकात जेव्हा कुणी एखादा धर्माची गोष्ट सांगेल तेव्हा धर्माचं प्रमाण देण्यासाठी केवळ एकच नाव घेतलं जाईल आणि ते असेल ते असेल माझ्या भरताचं.
भरत, मी तर वनामध्ये चौदा वर्ष घालवली पित्याच्या आज्ञेमुळे, परंतु तू तर केवळ भावना आणि भ्रातृप्रेमामुळेच चौदा वर्ष राजधानीमध्ये राहूनही संन्याशाप्रमाणे घालवलीस. भरत, तू आपणा सर्व भावांमध्ये सर्वात महान आहेस.
दादा, आई खरंच सांगते, तू बहुतेक कोणी भगवंत आहेस. आपल्या तुच्छ भक्तांना अशा प्रकारे मोठेपणा देणे हे तर भगवंताचंच काम असतं.
दादा, दादा, आज्ञा द्या, मला काय करायचं आहे?
जिंकणारे खाली नाही बसत भरत. माझ्या भावा, आज रामाची तुझ्या प्रेमापुढे हार झाली आहे. जे राज्य तू मला द्यायला आला आहेस त्याचा मी स्वीकार करतो. परंतु पिताश्रींचं वचनही खोटं न ठरो यासाठी माझी तुला एक प्रार्थना आहे. चौदा वर्षापर्यंत माझ्या स्थानी तू त्या राज्याचा भार सांभाळ.
परंतु दादा, मी तर अबोध बालक आहे. माझ्यानं राज्याचं शासन नाही होऊ शकणार.
गुरुदेव, आर्य सुमंत आणि अन्य मंत्रीगण यात तुझी सहाय्यता करतील. गुरुदेवांच्या आज्ञेनुसार सारी कार्य करशील तर कठीण नाही वाटणार. सारी कार्य सहजगत्या होत राहतील आणि चौदा वर्षानंतर मी येऊन आपला राज्यभार स्वीकारेन.
मोठे निर्मोही आहात दादा. प्रेमाचं कोणतंच मोल नाही ठरवलं.
प्रेम केलं तर त्याचं मोजमाप करू नका.
असं नाही करत मोजमाप. संभवतः चौदा वर्षाचा विरहच माझ्या पापांचं प्रायश्चित्त ठरेल. परंतु एक गोष्ट लक्षात असू द्या दादा, चौदा वर्षानंतर जर आपण येण्यामध्ये एक दिवसाचाही उशीर केला तर या चरणांची शपथ घेऊन सांगतो, आपण आपल्या भरताची जळती चिता पाहाल.
नाही भरत, नाही. भावा, मी तुला वचन देतो, माझ्या येण्यात एक दिवस पण उशीर होणार नाही.
दादा, काही मागितलं तर द्याल?
वेड्या, तू माझे प्राण मागितलेस तर या क्षणी देईन तुला. बोल, काय हवंय तुला?
मला आपल्या चरण पादुका द्या.
चरण पादुका?
हो दादा. दादा, आपलं राज्य तर आपल्या या सेवकाकडे आपली धरोहर म्हणून राहणार आहे. जेव्हा आपण नसणार तेव्हा सिंहासनावर कोण बसणार? मी आपल्या पादुकांना आपलं राजचिन्ह बनवून सिंहासनावर ठेवीन आणि नित्यनियमानं त्यांचा आशीर्वाद घेऊनच आपलं राज्यकर्म करीन.
लक्ष्मणा.
महात्मा भरत, तू धन्य धन्य आहेस. तुझा सदा सदा विजय असो.
दादा, एकदा आपले चरण यांच्यावर ठेवा.
प्रभु कृपा खडाऊ दीधल्या, सादर भरत माथा ठेविल्या.